ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त, याचा भाग 6वा. काय आहे, संसार प्रपंचाचं स्वरूप मोठं विचित्र आहे. इथे प्रत्येक गोष्टीत भय आहे. ते प्रसिद्ध भावगीत आहे पहा, गाणंही आहे, भय इथले संपत नाही. कसे जगतो आहोत आम्ही? सतत भयाच्या सावलीमध्येच जगतो आहोत. आम्हाला निर्भेळ आनंद, निर्भेळ सुख, निर्भेळ समाधान कधी मिळतच नाही. शास्त्रकारांनी त्याचीही गणती केलेली आहे. या जगातल्या संपत्तीला दारिद्र्याचं भय आहे, कीर्तीला दुष्ट माणसांचं भय आहे, यशाला ईर्ष्येचं भय आहे आणि सौंदर्याला वृद्धत्वाचं भय आहे आणि शरीराला मृत्यूचं भय आहे. या भयानं आमचं समग्र जीवन प्रारंभापासून शेवटपर्यंत असं ग्रासलेलं आहे. हे सगळं भय काढून टाकायचं आहे आम्हाला. हे भय जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही सतत चिंताग्रस्त असणार, तुम्ही अशांत असणार, अतृप्त असणार, हे ठरलेलंच आहे. म्हणून भयमुक्त व्हा. तुकाराम बुवा जे म्हणाले ना, सुख नाही कोठे आली या संसारी, वाया हाव भरी होऊ नका. प्रत्येक गोष्टीची हाव आम्हाला आहे. काही मिळालं तरी हे आता कोणी लुबाडेल का म्हणून त्या गोष्टीची चिंता, आणि मिळत नाही तेव्हा मिळत नाही म्हणून चिंता, भय, या सगळ्या गोष्टी आपल्या पाठीमागे आहेत. म्हणून भयमुक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि भयमुक्त होण्याकरता बाहेरच्या साधनांचा काही उपयोग नाही. मला भयशून्य व्हायचं असेल, भयमुक्त व्हायचं असेल तर माझ्या अंतःकरणातून, माझ्या चित्तातून भयमुक्तता झाली पाहिजे. भय चित्तात आहे, अंतःकरणात आहे, मनात आहे. हे औषध घ्या, ते औषध घ्या, असं करा आणि तसं करा, काही उपयोग नाही. शुद्ध चित्ताने जर आपण परमार्थ करायला लागलो तर या सगळ्या गोष्टींची आसक्ती संपेल. विपरीत वाटा त्या आपोआप संपून जातील आणि योग्य दिशेनं आमचा परमार्थ होईल. चित्तात आसक्ती आहे, हव्यास आहे, भ्रांती बुद्धीत आहे, वासना मनामध्ये धावाधाव करीत असतात. या सगळ्यावर उपाय म्हणून आमच्याकडे सांगितलंय सावध, साक्षेपी आणि दक्ष.
सावधतेनं परमार्थही करा आणि प्रपंचही करा. साक्षेपानं परमार्थ करा आणि प्रपंचही करा. अत्यंत दक्षतेनं परमार्थ आणि संसार या सगळ्या गोष्टी करा. संसार जेवढ्याचा तेवढा, तन मन धन सगळं अर्पून संसार प्रपंच करायचा हे वाहवत जाणं आहे. आधी प्रपंच करावा नेटका, समर्थांनी सांगितलंय, बरोबर आहे. नेटका हा शब्द फार महत्त्वाचा आहे. नेटका करिता फिका होत जातो. नेटकेपणाने संसार प्रपंच करायला लागला तर त्यातली आसक्ती संपूनच जाते, जेवढ्याचा तेवढा. आणि अधिकात अधिक परमार्थ करायचा, हे सूत्र जर ध्यानामध्ये आलं असेल तर संसाराची आसक्ती आपोआप संपून जाते. आज इतकंच. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.